ahmednagar मनपा प्रशासनाला शिवराज्याभिषेक दिनाचा विसर पडल्याने राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने मनपा प्रशासनाचा निषेध करण्यात आला.
अहमदनगर महानगरपालिका प्रशासनाला शिवराज्याभिषेक दिनाचा विसर पडल्याने राष्ट्रवादी युवकच्या वतीने मनपा प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला. शिवराज्याभिषेक दिनी अहमदनगर महानगरपालिकेत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास मनपा प्रशासनाकडून दुर्लक्ष झालंय. मनपाचे एकही अधिकारी कर्मचारी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यासाठी आले नसल्याने राष्ट्रवादी युवकच्या वतीने याचा निषेध नोंदवण्यात आला. तर महापालिकेत संथ गतीने सुरू असलेल्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम तातडीने मार्गी लावण्याची मागणी करण्यात आली आहे. मनपा प्रशासनाला शिवराज्याभिषेक दिनाचा विसर पडल्याने आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युवकचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करत मनपा प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी प्रवक्ते किरण घुले, दीपक वाघ, उपाध्यक्ष मंगेश शिंदे, ऋषिकेश जगताप, कृष्णा शेळके, सरचिटणीस शिवम कराळे, राम थापा आदी उपस्थित होते. गुरुवार दिनांक सहा जून रोजी शिवराज्याभिषेक दिनी दुपारी एक वाजेपर्यंतही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले गेले नसल्याने हा प्रकार कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आला. त्यानंतर राष्ट्रवादीचे पप्पू पाटील, विकी तिवारी, नितीन जमधडे, मनोज बारसकर, आशिष ओहळ यांनी पुष्पहार अर्पण करत महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. आंदोलन होऊन देखील मनपा प्रशासनाला झालेल्या चुकीची कल्पना देखील आली नसल्याची आंदोलकांनी खंत व्यक्त केली. अहमदनगर महानगरपालिकेत छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारण्यात आला खरा, मात्र त्याकडे मनपा प्रशासन पूर्णतः दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी शिवराज्य अभिषेक दिनानिमित्त सकाळपासून एकही अधिकारी कर्मचारी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी फिरकला नाही. तसेच या पुतळ्याच्या भोवती सुरू असलेलं सुशोभीकरणाचं काम देखील संथ गतीनं चालू आहे. याचा राष्ट्रवादी युवकच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात येतोय, असं राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर यांनी म्हटलंय.
असं.
नमस्कार. आज आपला तीनशे एकावन्नवा शिवराज्याभिषेक दिन. ज्या छत्रपती महाराजांना आपल्या सर्व अखंड भारताचे ते जे राजे आहेत त्यांना आज खरं राजेपण मिळालं असेल ते या दिनी मिळाले आहे तीनशे एकावन्न वर्षांपूर्वी. पण आपल्या महानगरपालिकेमध्ये एवढा अश्वा मोठा पुतळा महाराजांचा जो केला गेला आहे, जो आमदार संग्रामभाई जगताप यांच्या निधीतून केला गेला आहे, पण त्याकडे आता जवळपास दोन वाजले आहे. महानगरपालिकेच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी याला इथं हार घातला नाही, इथं यांचा अभिषेक केला नाही.
महान महाराजांना महानगरपालिकेने पूर्णपणे दुर्लक्षित केलं आहे. जसं नगरकरांना महानगरपालिका दुर्लक्षित करत आहे, त्याचप्रमाणे महाराजांना, शिवाजी महाराजांना पण दुर्लक्षित करायचं काम हे आज आपल्या इथून अहमदनगर महालिका महानगरपालिका, अहिल्यानगर महानगरपालिकेकडून होत आहे. याचा आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि थोड्या वेळापूर्वी एक आम्ही जवळपास अर्धा तास वाट बघून, अर्धा पाऊण तास, एक तास इथं वाट बघून सकाळपासून आम्ही बघतोय कोण हार घालन, कोण हार घालन, पण हार घातला नाही. काही वेळापूर्वी आमच्या राष्ट्रवादीच्या मित्रांनी, पप्पू पाटील असतील आणि त्यांचा मित्रपरिवार असतील, आमचे मित्र असतील, यांनी इथे येऊन हार घातला. आम्ही परत एकदा महानगरपालिकेचा निषेध व्यक्त करतो. तसेच इथं महानगरपालिकेमध्ये असलेल्या आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे सुशोभीकरणाचं काम आहे, तुम्ही बघू शकता. इथे हे आपले प्रेस सगळे बंधू तुम्हाला दाखवतील की हे सर्व काम इथलं अपूर्ण रीतीने आहे आणि एकदम एकदम संथगतीने चालू आहे. इथं कोणाचाही काही इथं सुपरवायझिंग नाही आहे, काहीच नाही. आज देखील हे काम बंद आहे. कशामुळे हे आहे? महानगरपालिका आपल्या महाराजांना दुर्लक्षित करत आहे. यासाठी आम्ही महानगरपालिकेचा आणि सर्व अधिकाऱ्यांचा इथं तीव्र निषेध व्यक्त करतो आणि पुढे त्यांनी अशी चूक व्हावी नाही ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.